माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, गेले काही दिवस मी तुमच्याशी नवविधा भक्तीविषयी मनपूर्वक संवाद साधत होते. काल आत्मनिवेदन भक्तीविषयी बोलत असताना एक स्वामी भक्त म्हणाले की अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज आणि त्यांचे परमभक्त यांच्या नातेसंबंधातला अमृत अनुभव मला नीट समजून घ्यायचा आहे. आपण म्हणत होता की लवण पाण्यात जसे मिसळून जाते तसे आपण स्वामींमध्ये विरघळून जायला हवे. या दृष्टांताची प्रचिती कशी घ्यायची हे सांगाल का? खरे सांगू का, स्वामी समर्थांचे ब्रह्मांडव्यापी रूप आणि स्वरूप एकदा का आपण प्रत्यक्षात अनुभवले की वाणी मौनात जाते. स्वामी दर्शनाचा अमृत अनुभव प्रकट करायला शब्द असमर्थ ठरतात. पाण्यात मिसळून गेलेले लवण म्हणजे मीठ जे असते त्याचे अस्तित्व दाखवायचे कसे? तसे आपण जेव्हा स्वामींच्या ब्रह्मांडव्यापी अस्तित्वात मिठासारखे विरघळून जातो तेव्हा आपले दृश्य, वाणी, अस्तित्व खरे तर संपुष्टात आलेले असते. आपण स्वामीमय झाल्यावर घेतलेला अनुभव प्रकट कसा करायचा? तुम्ही सर्व स्वामी भक्त आहात. स्वामींच्या नामस्मरणात दंग झालेले साधक आहात. निशब्दाची भाषा तुम्हाला चांगली अवगत आहे. म्हणून तुम्हाला स्वामी आणि त्यांचे परमभक्त यांच्या अप्रतिम नातेसंबंधातले रेशमी अमृत अनुभव आजपासून उलगडून सांगते. जीवाचे कान करून हे अमृतमय अनुभव कथन कदाचित तुम्हाला पुण्यप्रत्ययाचा आनंद लाभेल. ज्ञान आणि परमभक्ती ह्या दोघांच्या अपूर्व संगमावर स्वामी दर्शनाचा आनंद सोहळा अनुभवायचा असतो. हे सूत्र लक्षात घेऊन स्वामी आणि त्यांचे परमभक्त ह्यांचे अद्वैती संबंध जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. हे नातेसंबंध अद्वैतानंदातून उलगडताना एक लक्षात घ्या की स्वामी समर्थ महाराज हे निरुपाधिक आहेत, म्हणजेच उपाधिविरहित आहेत आणि परमभक्त मात्र उपाधीसहित स्वामींची भक्ती. परमभक्त जेव्हा उपाधिविरहित भक्ती करू लागतो तेव्हाच लवण पाण्यात मिसळणे म्हणजे काय ह्याचा अनुभव घेऊ शकतो. असाच परमभक्त स्वामी नावाच्या अद्वैती फुलातला गंध होऊन आसमंतात दरवळू लागतो. हे सारे मी तुम्हाला उद्यापासून उलगडून सांगते. तुम्ही एक करा, सकाळ संध्याकाळ स्नान झाल्यानंतर ओला पंचा नेसून स्वामींच्या प्रतिमेला 108 प्रदक्षिणा घाला आणि प्रदक्षिणा घालताना स्वामींचा जप करा. श्री स्वामी समर्थ. स्वामी स्वामी दर्शनाचे अंतिम उत्तुंग शिखर गाठण्यासाठी प्रत्येक स्वामी भक्त प्रयत्नाची पराकाष्ठा करीत असतो. स्वामींच्या नामजपात अखंडपणे दंग असलेल्या स्वामी भक्ताची स्वामींना प्रत्यक्ष भेटण्याची आणि स्वामींच्या चरणांना घट्ट मिठी मारण्याची भक्तितृष्णा आयुष्याच्या कुठल्या तरी एका भक्तिवळणावर निश्चितपणे पूर्ण होते. त्यासाठी मनातले सर्व संकल्प आणि विकल्प प्रथम नष्ट करावे लागतात.
शरीरातला अहंकाराचा काळोख ज्ञानाच्या तीक्ष्ण अस्त्राने भेद. ह्या आपल्या शरीराचे नियंते स्वामी समर्थ आहेत ह्याची खूणगाठ मनाशी बांधावी लागते. अष्टांग योगाच्या 8 अवघड आणि अतिशय निसरड्या पायऱ्या पार कराव्या लागतात. अखंड नामस्मरणाचा शांत नंदादीप स्वामींपुढे तेवत ठेवावा लागतो. त्या शीतल प्रकाशात स्वामी आपल्या परमभक्तांना निश्चित दर्शन देतात. स्वामी दर्शनाचा हा अपूर्व अनुभव शब्दातीत असतो. ज्ञानदेवाच्या शाश्वत भाषेत सांगायचे झाले तर, परी तैसे हे नोहेची देवा, देखिला अक्षरांचा मेळावा आणि विस्मयाचिया जीवा. स्वामींचे वर्णन करण्यासाठी आपल्या मुखात शाश्वत अक्षरे जमा होतात, अक्षरांचा मेळावा जमतो. परंतु वर्णन करायला लागले तर लक्षात येते की स्वामी दर्शन वर्णनापलीकडचे आहे. खरे सांगायचे तर विस्मयालाही विस्मय वाटावा असा हा दर्शन सोहळा क्षणार्धात घडून गेलेला असतो. हा आध्यात्मिक आनंद शेवटी व्यक्तिगणिक वेगळा ठरतो. सांगायला गेलं की शब्द उरत नाही. अध्यात्म मार्गावरल्या स्वामी भक्तांची स्वामी दर्शनाची अदैवत कहाणी फार विलक्षण असते. स्वामी अस्तित्वात विलीन झाल्याशिवाय स्वामींचे दर्शन होत नाही, ही ह्या कहाणीची. म्हणून माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, ही भक्ती कहाणी उलगडताना माझे मी बोलत नसेन एवढे मात्र जरा लक्षात असू द्या. सर्व ज्ञानेंद्रियांची अक्षर मेजवानी आता मी तुम्हाला कथन करणार आहे. जीवाचे कान करून हा स्वामी आणि परमभक्त यांचा अदैवती आनंद सोहळा तुम्ही आता ग्रहण करा. स्वामी समर्थांची एकदा का कृपादृष्टी आपल्या परमभक्तावरून प्रेमाने फिरली की परमभक्ताच्या आयुष्याचा एकदम कायापालट होऊन जातो. वास्तविक हा परमभक्त एका रेखीव अशा साधना मार्गावरून आपला भक्ती प्रवास करीत असतो. आपल्याच नामसाधनेत गर्क होऊन स्वामींच्या स्मरणात चालत राहतो आणि त्या परमभक्ताच्या सदभाग्याने स्वामींचे दर्शन त्याचा दृश्य परिणाम असा होतो की त्यांच्या भक्तीला अप्रतिम असा सुगंध सुटतो. परमभक्तांच्या आनंद दिशा एकदम उजळून निघतात, जणू बंद मोक्षापाशी येतो. यातून समजून घ्यायचा मुद्दा असा आहे की ज्या स्वामी दर्शनाची तृष्णा आपल्याला काळजापासून लागलेली असते ते आपल्या मनेचे वांछित स्वामी ओळखतात आणि स्वामीच आपल्यासमोर दत्त म्हणून त्या क्षणी आत्मस्वरूपाची ओळख होते. या साऱ्या अनुभवावरून तुमच्या आता लक्षात येईल की श्री स्वामी समर्थ महाराज आणि त्यांचे परमभक्त यांचे नातेसंबंध अतिशय जिव्हाळ्याचे असतात. दैवतात रंगलेली ही भक्ती मुळात अदैवतात विलीन झालेली असते. पाण्यावर तरंग वेगळा दिसतो, परंतु हा तरंग पुन्हा पाण्यातच विलीन होत असतो. त्याप्रमाणे दृश्यरूपात परमभक्त जरी स्वामीहून वेगळा भासत असला तरी तो परमभक्त पाण्यावरल्या तरंगासारखा स्वामीरूपामध्ये पूर्णपणे विलीन झालेला असतो. तरंग ही पाण्याची त्याप्रमाणे परमभक्ती ही स्वामींचीच निर्मिती असते, हे आपण जरा नीटपणे समजून घ्यायला हवे. तरंगाने पाण्याला गाढ आलिंगन द्यावे, फुलातल्या गंधाने फुलालाच कवेत घ्यावे, त्याप्रमाणे स्वामी आणि त्यांचे परमभक्त ह्यांचे नातेसंबंध दृढ असतात. या दृढ नातेसंबंधांना आता आपल्याला तरल पातळीवर अलगदपणे उलगडायचे आहे. स्वामी आपल्यासमोर आरसा म्हणून उभे राहतात आणि त्या आरशात आपण आपले भक्तिरूप न्याहाळू लागतो. तेव्हा लक्षात येते की स्वामींच्या संदर्भात आता नव्याने काही जाणून घ्यायचे नाही, कारण स्वामींनी आपल्या सर्व इच्छा शोषून घेतलेल्या असतात. स्वामींना जाणून घेण्याचा आपण आकाशाला कधीतरी नव्याने जाणून घेण्याचा प्रयत्न करतो का? तोच अनुभव स्वामी प्रत्यक्ष आपल्याला देतात. तेव्हा जे आत्मभान प्राप्त होते ते खरे तर स्वामींचे आशीर्वाद असतात. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हे ठाऊक आहे की सूर्य पश्चिमेच्या काठावर मावळल्यावर दिवस संपतो. त्या क्षणी प्रकाश मावळायला लागतो. सूर्यप्रकाशात लख्खपणे नांदणारे सर्व संदर्भ संपतात, परंतु रात्रीच्या गडद अंधकाराने जर अजून विळखा घातलेला नसतो, म्हणजे गडद अंधार अजून भोवताली पडायचा असतो. यामधल्या स्थितीला संधिकाल म्हणतात. त्यावेळेला वातावरणात तिन्ही सांजा दाटू लागतात. लख्ख उजेडाचा दिवस आणि काळोख माखली रात्र या दोघांमधली रेंगाळणारी जी धूसर वेळ असते, त्यावेळी वरल्या निळ्याभोर आकाशाची स्थिती तुम्ही डोळे ते स्वामींचे मूर्त रूप आणि स्वरूप हा विचार तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करा, कारण त्या आकाशस्थितीला परमेश्वराचे पारमार्थिक रूप म्हणून अध्यात्मात संबोधले जाते. स्वामी तर परमेश्वराचे अवतारी रूप होते, म्हणून तुम्हाला सांगते की स्वामींचे रूप आणि स्वरूप प्रत्यक्षात अनुभवण्याचा आकाशसाक्षी क्षण तोच असतो. दिवस आणि रात्र ह्या दोन स्थितीतला मधला क्षण स्वामी दर्शनाचा क्षण असतो. त्यावरल्या भव्य आकाशात स्वामींची पदचिन्हे नक्षत्र स्वरूपात उमटलेली दिसतात. त्या नक्षत्र पावलांचा तुम्ही आपण श्वास घेतो, नंतर उच्छ्वास सोडतो. हे तर शरीरात प्राण असेपर्यंत सतत चालूच असते. या श्वास उच्छ्वासाच्या मध्ये मोजता येणार नाही असा एक सूक्ष्म काळ असतो. तो शुद्ध काल म्हणून संबोधला जातो. तो क्षण जर आपल्याला नेमका पकडता आला तर परमेश्वरी अस्तित्वाच्या खुणा उमजू लागतात. तो सूक्ष्म काळ आणि तिन्ही सांजेच्या वेळेला प्रकट झालेली आकाशस्थिती यांच्या मिलन बिंदूशी स्वामी दर्शन घडते. हा अनुभव ज्यांनी ज्यांनी घेतला आहे त्यांना हे सारे लक्षात येईल. सांगायचा मुद्दा एवढाच आहे की स्वामींच्या भव्य रूपाचे दर्शन. स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थांचे ज्ञात अस्तित्व शब्दमर्यादेच्या पलीकडे नांदते आहे. त्यामुळे स्वामींचे प्रत्यक्ष दर्शन झाल्यावर सुद्धा त्यांचे वर्णन करायला शब्दज्ञान अपुरे पडते. ह्याचे भान स्वामी दर्शनाचा अपूर्व सोहळा भोगलेल्या सर्वच परमभक्तांना येते. असे हे स्वामी भक्त स्वामींविषयी जेव्हा बोलू लागतात तेव्हा एक गोष्ट तीव्रपणे जाणवते की त्यांना झालेल्या दर्शन आनंद त्यांना नेमकेपणाने काही प्रकट करता येत नाही. याचे कारण असे की आत्मज्ञान प्राप्त झाल्याशिवाय स्वामी दर्शन होत नाही आणि आत्मज्ञानी माणसाव्यतिरिक्त इतर भक्तांना स्वामींविषयी भरभरून बोलता येत नाही. त्या अनुभवाचे एक लक्षात घ्या की स्वामी समर्थ हे दृष्टीचा विषय नाही की ज्ञानेंद्रियांनी अनुभवण्याचा सुद्धा विषय नाही, कारण स्वामी वस्तू मात्र नाही. स्वामींची कृपा अपूर्व असते. हा अनुभव त्यासाठी प्रत्यक्ष घ्यावा लागतो. स्वामींच्या ह्या कृपेपुढे स्वर्गलोकीचे वैभवसुद्धा फिके पडते. म्हणून माझ्या प्रिय स्वामी भक्तांनो, मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगते की स्वामींवर श्रद्धा ठेवून त्यांच्या नामात गर्क राहा. सक्की भक्ती तुम्ही प्रत्यक्ष अनुभवू लागाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.